प्राणी माहीत आहे यांची या ठिकाणी. सर्वांना नमस्कार. आज दिनांक अठरा आठ दोन हजार पंचवीस, वार सोमवार. आज आपण परिसरातील प्राणी यांची ओळख हा घटक शिकणार आहोत. तुम्हाला कोणकोणते प्राणी माहीत आहे? हम्म. तर आज अशाच प्रकारे आपण प्राण्यांची ओळख हा घटक शिकणार आहोत. तुम्हाला आपल्या घरी हे काय? गाय. आपल्या घरी गाय असते. हे काय? पिल्लू. गाय काय करते आपल्याला? दूध, तिच्यापासून दूध आपल्याला मिळते. हे हा पाळीव प्राणी आहे. पाळीव घरी असतो म्हणून याला पाळीव म्हणतात. अशाच प्रकारे अजून आपण आज जे इतर प्राणी आहेत त्याविषयी आपण आज माहिती घेणार आहोत. हा वाघ आहे. काय? काय? वाघ. बोला, वाघ, वाघ, वाघ. उच्चारण करायचे, वाघ, वाघ. अशाच प्रकारे अजून भरपूर प्राणी आहेत, पण आपण थोड्या जे प्राणी माहिती नाही त्या प्राण्यांविषयी अजून माहिती घेणार आहोत. वाघ कुठे राहतो? घरी राहतो नाही, मग जंगलात राहतो, झाड पाणी मध्ये बाहेर राहतो. कारण का गाय तसा तो नाही, त्याला भीती वाटते आपल्याला, तो जंगलात असतो. तसेच हा काय? हा हत्ती आहे. हत्ती. हे काय? हत्ती.
काय? हत्ती. कुठे राहतो? घरी राहतो? नाही, हा जंगलामध्ये राहतो आणि त्याला पाळीव सुद्धा ठेवतात. तसेच हा घोडा आहे. काय? काय? घोडा माहित आहे? घोडा कसा पळतो? फास्ट पळतो. काय झाला? घोडा, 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 घोडा. याच्यानंतर तीन नंबर काय झाला? हा घोडा आहे, घोडा. आता चार नंबरला आहे काय? सिंह, सिंह. आता हे मी चित्र दाखवते, सांगा काय? सिंह. कुठे राहतो हा? कुठे राहतो? घरी राहतो? नाही, मग जंगलामध्ये राहतो. जो उच्चारण करायचंय, बोलायचंय, सिंह, सिंह, सिंह. त्याच्यानंतर आहे हा कोल्हा आहे. कोल्हा, कोल्हा माहिती आहे? बघितला कोल्हा? कोल्हा बघितला? तू बघितलास का? तू बघितला नाही? काय? कोल्हा, कोल्हा बघितला तुम्ही? याचं नाव काय? कोल्हा. हा कोल्हा आहे. कुठे राहतो हा? नाही, जंगलामध्येच आपल्याला दिसतो. आता याच्यानंतर हा उंट, उंट आहे. कशा चित्र आहे? कशाचा? उंट माहित आहे? एकदम गरीब प्राणी, जसं उंट.
आज आपण प्राण्यांची ओळख हा घटक शिकलो, बरोबर? कोणते कोणते प्राणी बघितले? कोणते कोणते? वाघ.
Y.
हा काय? वाघ. त्याच्यानंतर हत्ती, घोडा,
Gula.
सिंह, कोल्हा
Dua.
आणि उंट, बरोबर? आता याचं उच्चारण करायचं आहे. तर आज अशा प्रकारे आपण प्राण्यांची ओळख हा घटक आज शिकला आहे. अशाच प्रकारे अजून भरपूर प्राणी आहेत. तुम्हाला कोणकोणत्या प्राण्यांची नावे माहिती आहे? कोणते कोणते अजून? बैल,
Baik.
गाय, कुत्रा, भू भू.
Lo.
तर उद्या येताना तुम्हाला माहीत असलेले प्राणी त्यांची नावे लिहून आणायचे.